नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नागपंचमी म्हणजेच भावाचा उपवास सोडताना काही नियम आहेत ते पाहणार आहोत. तर हा उपवास सोडताना आपल्याला कोणते पदार्थ खायचे नाहीत आणि या दिवशी आपण कोणत्या चुका करू नयेत, नाहीतर तुम्हाला व्रताचे कोणतेही फळ मिळणार नाही. तुम्ही जरी उपवास अगदी निर्जला केला असाल तरीसुद्धा जर तुम्ही हा उपवास सोडताना काही चुका केल्या तर मात्र आपल्याला त्या उपवासाचे कोणतेही फळ मिळणार नाही. आणि म्हणूनच काही नियमांचं पालन आहे ते जर आपल्याला आहे तर ते आपल्याला उपवास सोडताना सुद्धा करायचं आहे. आता आज आहे भावाचा उपवास, तर नागपंचमीच्या दिवशी सोडायला जातो. आता आपण उपवास सोडताना कोणते पदार्थ खाऊ नयेत, कोणत्या चुका करू नयेत हे आपण पाहणार आहोत. पण त्यातपूर्वी थोडक्यात आपण नागपंचमीची माहिती थोडक्यात जाणून घेऊया. नागपंचमी हा श्रावण महिन्यातील सण आहे. या दिवशी घरोघरी नागाची पूजा करून नागदेवतेला प्रसन्न करण्यासाठी पूजा केली जाते. कालिया नागाचा पराभव करून यमुना नदीच्या पात्रातून भगवान श्रीकृष्ण सुरक्षित बाहेर आले. तो दिवस श्रावण शुद्ध पंचमीचा होता. त्या दिवसापासून नागपंचमी साजरी केली जाते. तर नागपंचमी उद्या 9 ऑगस्टला आहे. तर या दिवशी आपली नागपंचमी साजरी करायची आहे. या दिवशी आपण नागपंचमीच्या दिवशी नागाची प्रतिमा काढून पूजा करतो किंवा वारुळाला जाऊन पूजा करत असतो. त्याचप्रमाणे आपण नागपंचमीच्या दिवशी नागाला लाह्या आणि कच्च्या दुधाचा नैवेद्य दाखवला जातो किंवा आपण नागपंचमीला धिंड आहे तर पुरणाचे ते धिंडाचा देखील नैवेद्य आपण दाखवत असतो. तर नागपंचमी ही भारतामध्ये साजरी केली जाते, म्हणजे आपल्या भारतात नागपंचमी खूप उत्साहाने साजरी केली जाते. तर आपल्याला या दिवशी म्हणजे नागपंचमीचे उपवास सोडताना आपल्याला कोणत्या चुका करायच्या नाही, कोणतेही हे पदार्थ आहेत जे आपल्याला खायचे नाही, म्हणजे आपण उपवास सोडत असताना कोणते नियम पाळावे याबद्दलच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. उपवास कोणतेही फळ मिळणार नाही ह्या चुका जर तुम्ही केल्या तर नागपंचमीचा उपवास सोडताना म्हणजे आपण भावाचा उपवास केलेला आहे तो नागपंचमीच्या दिवशी आपण सोडत असतो तर तो उपवास सोडताना आपण ह्या चुका अजिबात करायच्या नाही. नागदेवतेची पूजा करण्यासाठी नागाला दूध पाजण्याची काही आवश्यकता नाही. काही काळापर्यंत नागपंचमीला आपण फक्त वारुळाला दुधाचा नैवेद्य किंवा घरातील आपण जे नागाची प्रतिमा लावलेली आहे त्याला कच्च्या दुधाचा नैवेद्य किंवा आपण लाह्याचा नैवेद्य किंवा दिंडाचा नैवेद्य हा दाखवायचा आहे. तर तसंच नागपंचमीच्या दिवशी विहिरीवरून आपण काही आणायचं नाही किंवा आपण काही कापू नये, तळू नये आणि चुलीवर तवा ठेवू नये असे देखील सांगितले जाते. तर या दिवशी पुरणपोळी केली जाते, तर ती वाफळलेली पुरणपोळी केली जाते. हे संकेत आपण पाळायचे आहे. पण आत्ताच या काळात या गोष्टी शहरी भागात तरी पाळल्या जाणं शक्य नाही. तुमची नागावर खूपच श्रद्धा असल्यास शिवलिंगाला दुधाचा स्नान घालू शकतात किंवा एखाद्या गरजू व्यक्तीला दुधाचं दानही तुम्ही करू शकता. तुम्ही खऱ्या अर्थाने नागपंचमी तुमची सार्थक होईल त्यासाठी तुम्ही ह्या गोष्टी करायच्या आहे. तर आपल्याला या दिवशी कोणते पदार्थ खायचे नाही. आपल्याला तामसिक पदार्थ या दिवशी खायचे नाही. या दिवशी आपल्याला बटाट्याचं सेवन देखील करायचं नाही. दिवशी आपल्याला बटाटा देखील खायचा नाही. या दिवशी आपल्याला मांसाहार देखील करायचा नाही. तामसिक पदार्थांचं देखील आपल्याला सेवन करायचं नाही, कारण की बटाटा देखील पचायला जड असतो. आपल्याला उपवास असल्यामुळे या दिवशी आपल्याला बटाट्याचं देखील सेवन करायचं नाही. तसेच या दिवशी आपल्याला तेलकट, जास्त मसालेदार पदार्थ खाणे देखील टाळायचं आहे, कारण की आपला उपवास असल्यामुळे आपल्याला त्रास होऊ शकतो. त्यामुळे आपण या दिवशी तेलकट, मसालेदार पदार्थ, बटाटा पचायला जड असल्यामुळे ते देखील आपल्याला खायचं नाही. दिवशी आपल्याला तळण देखील करायचं नाही, तळलेले पदार्थ देखील खायचे नाही. या दिवशी चुलीवर तवा ठेवायचा नाही असं देखील म्हटलं जातं. त्यामुळे तुम्ही चुलीवर तवा देखील ठेवू नका, लोखंडी तव्याचा वापर करू नका. आजच्या युगामध्ये हा नेम पाळला जात नाही, पण बरेच खेडेगावांमध्ये अजून हा नेम पाळला जातो. तर या दिवशी उकडलेल्या पुरणाच्या पोळ्या म्हणजे वाफवलेल्या पुरणाच्या पोळ्या केल्या जातात, तर त्या आपण करायच्या आहे. बऱ्याच जणांना हा नेम पाळणं शक्य नाही, पण ज्यांना पाळणं शक्य आहे त्यांनी पाळायचा आहे आणि चुलीवरती तवा न ठेवता तुम्ही आहार करायचा आहे. सर्वात महत्त्वाचे, या दिवशी वेळीने, चाकूने, सुरीने काही चिरू नये. सुई दोऱ्याने शिवायचं देखील नाही, म्हणजे सुई दोऱ्याचा वापर देखील आपण करायचा नाही. रानामध्ये किंवा आपल्या शेतामध्ये नांगरट देखील करायचे नाही. सापाला कोणती इजा होणार नाही, आपल्याकडून कोणत्या सापाचे पिल्लू मारले जाणार नाही याची काळजी आपण नागपंचमीच्या दिवशी घ्यायची आहे. तसेच या दिवशी आपण झाडे लावू नये किंवा झाडे तोडायचे देखील नाही. त्याचप्रमाणे आपल्या शेतामध्ये आपण नांगरटी देखील करायच्या नाही. सर्वात महत्त्वाचे, या दिवशी आपण गरम जेवण चुकूनही करायचे नाही. आपण इतर दिवशी गरम गरम जेवण करत असतो, पण नागपंचमीच्या दिवशी आपल्याला चुकूनही गरम जेवण करायचं नाही. थंड झालेला आहार आपल्याला खायचा आहे. त्यामुळे या दिवशी चहा कॉफी पिणे देखील आपल्याला टाळायचं आहे, कारण की आपण चहा कॉफी गरम गरम पित असतो, पण नागपंचमीच्या दिवशी चहा कॉफी पिणे देखील टाळायचा असतो. आपल्याला उपवास असल्यामुळे आपण चहा कॉफी पित असतो. या दिवशी आपल्याला कॉफी पिणे देखील टाळायचं आहे, कारण की कॉफी ही उष्ण असते. कारण कॉफी उष्ण असल्यामुळे आपल्या शरीरातील आम्ल पातळी आहे ती वाढू शकते. त्यामुळे कॉफी पिणे देखील आपल्याला या दिवशी टाळायचं आहे.
मध्ये बऱ्याच वर्किंग वुमन आहे, म्हणजे कामाला जाणाऱ्या महिला आहे, तर त्यांना सकाळचा वेळ जास्त भेटत नाही, त्यामुळे ते सकाळी चहाचा नाश्ता करून जात असतात. तर या दिवशी नागपंचमीच्या दिवशी त्यांनी चहा पिणे कटाक्षाने टाळावे. काही जणी सकाळी कामाला जाण्या अगोदर आपला जो भावाचा उपवास आहे तो चहाबरोबर काहीतरी खाऊन सोडतात किंवा दुपारी जेवण करतात. तर अशाने काय होतं, आपल्याला ॲसिडिटीचा त्रास होऊ शकतो. त्यामुळे आपल्याला डोके दुखणे किंवा पित्ताचा त्रास होऊ शकतो. त्यामुळे सकाळी सात्विक आपल्याला आहार घ्यायचा आहे. हलका आहार घेऊन आपल्याला सकाळी उपवास सोडायचा आहे. चहाबरोबर काही खाऊन न सोडता आपल्याला सात्विक आहार घेऊन सकाळी आपला जो भावाचा उपवास आहे तो नागपंचमीच्या दिवशी आपल्याला सोडायचा आहे. तर तुम्ही उपवास सोडताना खीर जर खाल्ली तर याने आपल्याला जो अशक्तपणा आहे त्याची तक्रार देखील दूर होते. त्यामुळे शक्य असेल तर तुम्ही नागपंचमीच्या दिवशी भावाचा उपवास सोडताना तुम्ही खीर खाल्ली तर अतिउत्तम. तर या खिरीमध्ये आपल्याला साखरेऐवजी गुळाचा वापर आहे तर तो करायचा आहे. उपवास सोडत असताना आपल्याला कोणता नेम पाळायचा आहे, तर उपवास सोडत असताना आपल्याला 20 ते 25 मिनिट आधी कोमट पाणी त्यामध्ये लिंबू पिळून आपल्याला हे पाणी प्यायचं आहे आणि 20-25 मिनिटांनंतर आपल्याला उपवास सोडायचा आहे. असं हे पाणी पिल्याने काय होईल तर आणि काय होतं तर आपल्या पोटाचा जो pH आहे तो सामान्य राहतो. त्यामुळे आपल्याला उपवास सोडण्या अगोदर 20 ते 25 मिनटं गरम कोमट पाण्यासोबत लिंबू पिळून आपल्याला प्यायचं आहे आणि 20-25 मिनिटांनी उपवास सोडायचा आहे. तर अगोदरच मी तुम्हाला सांगितलेलं आहे की उपवास सोडताना आपल्याला कोणते पदार्थ खायचे नाही. उपवास सोडण्या अगोदर काय करायचं आहे, तर उपवास सोडत असताना बऱ्याच जण ह्या चुका करतात की आंघोळीच्या आधी उपवास सोडतात, म्हणजे आंघोळ करण्या अगोदर चहाबरोबर बिस्किट वगैरे खातात आणि मग आंघोळ करतात. हे पूर्णपणे चुकीचं आहे. तुम्ही आंघोळ करा, आंघोळ केल्यानंतर तुम्ही नवीन वस्त्र परिधान करा, वारुळाची पूजा करा, घरातल्या देवाची पूजा करा, आपल्या घरातल्या शिवलिंगाला कच्च्या दुधाने अभिषेक करा, महादेवांना अभिषेक करा. आपल्याला वारुळाची पूजा करायची आहे आणि ह्या सर्व गोष्टी झाल्यानंतरच आपल्याला उपवास सोडायचा आहे. हा नेम आपल्याला उपवास सोडता वेळी पाळायचा आहे, नाही तर तुम्हाला कोणतेहीच फळ मिळणार नाही. उपवास करून तुमचा काही उपयोग होणार नाही. त्यामुळे हा नेम तुम्ही जरूर पाळायचा आहे. उपवास सोडत असताना सर्वात महत्त्वाचं, कुणाशी विनाकारण बोलू नका. उपवास सोडत असताना महादेवाचं, नागदेवतेचं मनामध्ये स्मरण करून आपल्याला करत असताना उपवास सोडायचा आहे. विनाकारण कुणाशी वाद उपवास सोडताना घालू नये किंवा बोलू नये. फक्त महादेवाचं आणि नागदेवतेचं स्मरण करून आपल्याला हा उपवास सोडायचा आहे. उपवास सोडायला बसताना म्हणजे बसल्यानंतर एकदा उठायचं नाही, आपलं ताट देखील आपल्याला हलवायचं नाही. त्यामुळे उपवास सोडत असताना सर्व जे काही तुम्ही जेवण बनवलेले आहे, पदार्थ बनवलेला आहे, पाणी वगैरे सर्व घेऊन तुम्ही उपवास सोडायला बसायचं आहे आणि उपवास सोडून झाल्यानंतरच आपण उठायचं आहे. तर अशा प्रकारे नागपंचमीचा उपवास सोडताना म्हणजे भावाचा उपवास आणि नागपंचमीचा उपवास सोडताना कोणत्या वस्तूंचे खाऊ नये किंवा उपवास सोडताना कोणते नेम पाळा आणि हे दोन चुका तुम्ही करायचे नाही. तर अशा प्रकारे उपवासाचे हे नेम जर पाळले तर तुम्हाला नक्कीच फळ मिळेल. तुम्ही जर उपवासाचे कोणतेच फळ तुम्ही हे नेम पाळले नाही तर तुम्हाला कोणतेच फळ मिळणार नाही. तर अशा प्रकारे हे सर्व नेम तुम्ही पाळायचे आहे.